common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
श्रीरामपूर शहरात लोयोला सदन चर्च श्रीरामपूर येथे ख्रिश्चन धर्मियानुसार गुडफ्रायडे च्या या दु:खाच्या दिवसातील अगोदरचा रविवार हा दिवस झावळ्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. याप्रमाणे लोयोला सदन येथील चर्चमध्ये झावळ्याची मिरवणूक लोयोला चर्चपासून संत मदर चौकापर्यंत व चौकापासून लोयोला सदन चर्च या ठिकाणी काढण्यात आली. त्यानंतर मिस्सादान अर्पण प्रमुख धर्मगुरू रेफा ऑल्विन मिस्किटा यांनी मिस्सा अर्पण केला. यामध्ये लोयोला सदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेफा प्रकाश भालेराव, रेफा विक्रम शिंगारे, रेफा अनिल चक्रनारायण आदी धर्मगुरूंनी सहभाग घेतला. तसेच Saint Loyola Parish Council, Saint Xavier's Family, Sant Luke Sisters, Canossa Sisters, फा हॉन्स स्टाफनर प्रतिष्ठान, लोयोला दिव्यवाणी, सेंट लोयोला गायन मंडळ, युवक मंडळ, महिला ले कनेशियन, कमलाकर पंडित, विजय त्रिभुवन, प्रवीण सातारकर, लता बनसोडे, सुवर्णा बोधक, प्रतिमा पंडित, अशोक साळवे, सुरेश ठुबे, डॅनियल साळवे, पुष्पा कोळगे, विजया दळवी, ललित गायकवाड, शोभा त्रिभुवन, पुष्पा साठे, लुकस दिवे, दीपक कदम, भाऊसाहेब आढाव, रवींद्र लोंढे, बबलू लोंढे, संजय लोंढे, रवींद्र त्रिभुवन, सुनील पारधे यांच्यासह सर्व ख्रिस्ती भाविक मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते.
ख्रिस्ती मित्रांनो, प्रायश्चित काळातील गेले 5 आठवडे आपण दयाकृत्य, आत्मत्याग, दानधर्म असे करत आलेलो आहोत. प्रभूच्या पुनरुत्थानाच्या रहस्याचा आपण पूर्वतयारी करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आज आपण सर्वजण विश्वव्यापी ख्रिस्त सभेबरोबर आपण या उत्सवात भाग घेऊन सुरुवात करीत आहोत. ख्रिस्त आमचा तारणारा व तारणकर्ता म्हणून त्याला दुःख व मरण व पुनरुत्थान हे सोसणे अत्याधिक होते. त्याच्यासाठी ख्रिस्ताने मोठ्या विजयाने आपल्या येरुशलेमच्या नगरात प्रवेश केला, ज्या प्रवेशाने आमच्या तारण कार्याला सुरुवात झाली. या प्रवेशाचे आपण भक्तिपूर्वक स्मरण करत आहोत. ख्रिस्ताबरोबर श्रद्धेत मार्गर्पण करून क्रुसावरील त्याच्या दुःखात सहभागी झाल्या.
स्वतः पुढे चालत होता. मग असे झाले की ज्याला जैतुनाचा डोंगर म्हणतात त्याच्या नजीक असलेल्या बेथफगे व बेथानी या गावाजवळ तो येऊन पोहोचल्यावर त्याने शिष्यापैकी दोघांना असे सांगून पाठवले, तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे तेथे जाताच ज्याच्यावर कोणी कधी बसले नाही असे एक शिंगरू बांधलेले तुम्हास आढळेल, ते सोडून आणा. तुम्ही ते का सोडिता असे कोणी तुम्हास विचारले तर प्रभूला याची गरज आहे असे सांगा. तेव्हा ज्यांना पाठवले होते व तेथे गेल्यावर त्याने त्यास सांगितल्याप्रमाणे आढळले. ते शिंगरू सोडित असता त्याचे धनी त्यास म्हणाले, शिंगरू का सोडिता? तेव्हा ते म्हणाले, प्रभूला याची गरज आहे. आणि जसा जसा तो पुढे चालला तसे तसे लोक आपली वस्त्रे वाटेवर पसरीत गेले. तो जैतुनाच्या डोंगरावर उतरणीवर पोहोचताच सर्व शिष्य समुदाय जी महत्कृत्य त्यांनी पाहिली होती त्या सर्वांमुळे आनंद करून उच्च स्वराने देवाची स्तुती करून म्हणू लागले, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो, स्वर्गात शांती आणि ऊर्ध्वलोकी गौरव. प्रभूचे हे शुभ वर्तमान.